नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या सतरा डिसेंबर आहे आणि सतरा डिसेंबरसाठी लेवल आहे निफ्टीसाठी चोवीस हजार सहाशे ते चोवीस हजार सहाशे तीस हा एक झोन बनलेला आहे. आणि उद्या जर मार्केट चोवीस हजार सहाशे तीसच्या वरती जर ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार सहाशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीची लेवल आहे सतरा डिसेंबरसाठी त्रेपन्न हजार पाचशेचा एक रजिस्टन्स आहे आणि याच्या बरोबर मार्केट तिथंच क्लोज झालेलं आहे. त्यामुळं पाचशेच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि त्रेपन्न पाचशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपली नवीन बॅच एकोणीस डिसेंबरपासून चालू होते. सकाळी दहा ते अकरा असं टायमिंग आहे आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही सुविधा त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. आणि सेन्सेक्समध्ये बी टी एस टीसाठी फ्रायडेला एकशे पाच रुपयाला दिला होता त्र्याऐंशी हजार चारशेचा कॉल आणि त्याचं रिझल्ट बघताय तुम्ही, आज दोनशे नऊ रुपये पंचावन्न पैसे झालेला आहे, ऑलमोस्ट डबल. आणि बी टी एस टी आपण दररोज पन्नास ते ऐंशी टक्के रिटर्न्स घ्यायला सुरुवात केलेली आहे. हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून ॲडमिशन घेऊ शकता.